Shirur मध्ये प्रचारादरम्यान इंद्रायणी Medicity प्रकल्पावरून आढळरावांनी कोल्हेंच्या प्रकल्पाची खिल्ली उडवल्यानं दोघांमध्ये चांगलंच शीतयुद्ध रंगलंय. इंद्रायणी Medicity प्रकल्प म्हणजे कोल्हेंनी जनतेला दाखवलेलं चंदेरी दुनियातलं स्वप्न आहे, अशी टीका आढळरावांनी केली आहे. तर स्वतःला काही करता आलं नाही, मात्र प्रकल्पाला पाठिंबा देण्याऐवजी पोटात मळमळतंय, त्यांच्यासाठी गेटवेल सून असं म्हणत कोल्हेंनी आढळरावांना प्रत्युत्तर दिलं.
इंद्रायणी Medicity हे लोकांना चंदेरी स्वप्न दाखवण्याचं काम गेल्या पाच वर्षापासून चालू आहे. त्या घोषणेवर कधी एक पेपरही तयार झाला नाही, एक बैठकही झाली नाही, सरकार दरबारी काही कागदपत्रही उपलब्ध नाही. पण भाषणामध्ये जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा इंद्रायणी Medicity, इंद्रायणी Medicity नावाची घोषणा होत जाते. असे अनेक प्रकल्प जे डॉक्टर Amol Kolhe यांनी केले त्यापैकी तो इंद्रायणी Medicity आहे, काहीच केलेलं नाही आहे.
आपल्याला स्वतःला पंधरा वर्षात काही करता आलं नाही. कोविडचा काळ गेल्यानंतर ही समस्या, आरोग्यविषयक समस्या पाहिल्यानंतर सव्वीस सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्स एका कॅम्पसमध्ये, अख्ख्या देशात कुठेही नाही असा हा प्रोजेक्ट हा आपल्या मतदारसंघात होतोय. मला वाटतं की याला पाठिंबा देण्याऐवजी जर असं पोटात मळमळत असेल तर मी त्यांना एवढंच म्हणेन की गेट वेल सून.